तर भरपूर लोकांचं असं मत आहे, स्वराला तुम्ही फॅमिली समजत नाही का, तिला व्हिडिओमध्ये का घेत नाही? तर मला त्यांना सांगायचं आहे की काही लोकांनी तिचे फोटो आणि व्हिडिओज वापरले होते, की लहान मुलांचे फोटो व्हिडिओ वापरणे गुन्हा आहे आणि मी कायदेशीररित्या FIR केलेली आहे आणि त्याचं संपूर्ण कारण आणि गणेशजींनी परमनंटली माझं नाव गोंदलेलं आहे हातावर. तर चला सुरू करूया व्हिडिओ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, तर आता संध्याकाळ झालेली आहे. आज आहे संडे. सकाळी मस्त गरमागरम छोले भटुरे खाल्ले आणि आता यात्रेमध्ये जायचं आहे. गणेशजी चलता ना? अ गणेशजी, मी काहीतरी विचारत आहे तुम्हाला. तुम्ही चलता ना यात्रेत? चलता ना? नाही? अव तुम्हाला माहित आहे का, आजच्या यात्रेचे पैसे स्वरा देऊन आली.
मी नाही देऊन राहिली.
अरे गल्ल्यात पैसे जमा आहेत, हजारो रुपये आहेत, मस्त यात्रा होते.
नाही, मी नाही देत. नाही, मी देत नाही.
आ? अहो, हाय नाही म्हणणार. दीदी देते ना पैसे?
नाही. दीदी फोटो देते. नाही पण नाही, मी नाही द्या, तुम्हीच द्या, नाही तर मी नाही येत.
दीदी देते ना बाळा पैसे?
नाही म्हण, नाही म्हण, नाही म्हण स्वराज, तूच दे म्हणा.
मग पैसे नाही आहेत आमच्याजवळ. चलता का यात्रेत मग?
चला ना पप्पा, मग मम्मी पैसे देता ना, चला ना पप्पा.
तू या गल्ल्यातले पैसे दे, मग आम्ही यात्रेत येतो, हे ना?
नाही ना, नाही ना.
पा आजकालचे मुलं कसे हुशार आहेत. तिला म्हटलं तुझ्या पिगी बँकमधले पैसे घे म्हटलं यात्रेसाठी, तर नाही म्हणते ती. ती म्हणते तुम्ही खर्च करत असाल तर चला, नाही तर मग राहू द्या. तर आता आमच्या इथं यात्रा आहे, नरसिंह महाराजची यात्रा आहे, एक महिन्याची आलेली. तर आम्ही गेलोच नाही. तर मग आजचा प्लॅन ठरवलेला आहे बाहेरच मस्तपैकी यात्रेत जायचं, मुलांना फिरवून आणायचं. आणि हे तर हे बघा, मी लावलेलं आहे गोल्डन मास्क. तर आता आणि आज तर गणेशजी बाबा काय कटिंग दाढी भारी आणि एकच नंबर दिसत आहे बघा. तर चला पटापट तयार होऊया आणि यात्रेत जाऊया. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आजपासून आणि आजचापासून तरी मी माझ्या मुलीला कधीच माझ्या ब्लॉगमध्ये घेणार नाही आणि जर तिचे फोटो आणि रील्स मी काढले तर मी ते प्रायव्हेट करून ठेवणार आहे. कारण कसं आहे, आम्ही व्हिडिओ टाकतो पण काही लोकांना ना डॉलर आणि व्ह्यूजसाठी हे सुद्धा कळत नाही की माझ्या व्हिडिओला तर रोस्ट रिॲक्शन देतातच ते, परंतु माझ्या मुलीच्या एका व्हिडिओला त्यांनी रोस्ट म्हणजे रिॲक्शन दिलं होतं भंगार म्हणून. तर त्याच्यावर मी कायदेशीररित्या FIR केलेली आहे आणि लवकरच कारवाईसुद्धा होणार आहे त्या व्यक्तीवर. मला एक सांगायचं आहे की दुश्मनी तुमची किंवा मोठ्यांची, आणि ही दुश्मनी पण नाही आहे.
काही तुमचं घराला घर लागलेलं नाही, शेताला शेत नाही, आपण एका गावात राहत नाही, परंतु एवढी दुश्मनी निव्वळ त्या डॉलरसाठी, सबस्क्रायबर्ससाठी आणि व्ह्यूजसाठी एवढं एकमेकाच्या विरोधात जात आहेत काही लोक की अक्षरशः पोलीस केसेस होत आहेत. म्हणून मी माझ्या मुलीला आता मीडियापासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा कृपा करून कोणीही मला माझ्या मुलीविषयी प्रश्न विचारू नका. मला माझ्या मुलीची प्रायव्हसी ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. म्हणून आम्ही दोघांनीसुद्धा निर्णय घेतलेला आहे की आजच्या नंतर तिचे फोटो व्हिडिओजही जरी काढले तरी ते मीडियावर कधीच टाकायचे नाहीत आणि आम्हाला तिला मुळात मीडियावर टाकायचंच नाही आहे. आम्ही तिच्या भविष्याचा विचार काही वेगळा केलेला आहे आणि तो आम्ही तोच ठेवणार आहे. आणि मी तिला पण समजून सांगितलेलं आहे माझ्या मुलीला की मीडिया हे असं आहे, याला वयाचं बंधन नाही, परंतु शिक्षणाला आणि अदर नोकरीला वयाचं बंधन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा माझा विचार कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर आम्ही यात्रा फिरायला गेलो होतो, कारण यात्रा आमच्या इथं नरसिंह महाराजची यात्रा लागलेली आहे आणि 8 दिवस झाले होते. आज स्वराला म्हणजे ट्युशनला वगैरे कोचिंग क्लासेसला सुट्टी होती, म्हणून आम्ही यात्रेसाठी निघालो. तर इथे गणेशजी टॅटूच्या दुकानावर होते आणि त्यांना माझं नाव त्यांच्या हातावर काढायचं होतं, प्लस स्वरा आणि स्वराजचं पण काढायचं होतं, परंतु भरपूर उशीर होता, पाळणे बंद झाले असते, म्हणून मग त्यांनी मोहिनी हे नाव त्यांच्या हातावर गोंदवून घेतलेलं आहे.
दे दीदीला, दे स्वराज दीदीला. जा आता गो.
कारण कसं आहे, एक वेळचं आपल्याला काही बोललं ते सहन होऊन जाते, त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याला तुम्ही बोलले ते पण मला सहन झालं होतं, परंतु जेव्हा माझ्या फॅमिलीवर गोष्ट येऊ लागली, म्हणजे माझे सासू सासरे, माझी आई, त्याच्यानंतर माझी मुलगी, माझा मुलगा, याच्यावर जेव्हा म्हणजे लोकं रिॲक्ट होऊ लागले, रिॲक्शन देऊ लागले. आणि मला तुम्हीच सांगा की व्हिडिओ जरी आम्ही नवरा बायको टाकत असलो तरी आमच्या फॅमिलीचं याच्यात काही घेणं देणं नाही, ते विनाकारण पिसल्या जात होते याच्यात. आणि म्हणून मला प्रत्येकाला सांगायचं आहे की तुमचंही जर असं प्रमाणाच्या बाहेर कोणी तुम्हाला त्रास देत असेल, इरिटेट करत असेल ना, तर खरंच तुम्ही कायदेशीर मार्ग निवडा. प्रत्येक ठिकाणी भांडण करणे किंवा आपला हे करणे योग्य नाही. आणि राहिला आमचा दोघांचा प्रश्न, तर आम्ही आमच्या सर्व ज्या चुका झालेल्या होत्या, जे काही झालेलं होतं ना, ते एकमेकांना सॉरी बोलून मोकळं झालेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही दोघांना काय करायचं काय नाही हे सोबत राहून आम्ही करणारच आहोत. आणि कसं आहे, रागारागात मी पण त्यांना भरपूर बोललेली आहे, माझा नवरा पण भरपूर बोललेला आहे, परंतु शेवटी ते म्हणतात ना, शहाणे लोक नवरा बायकोच्या भांडणात कधीच पडत नाही, बरोबर? तसंच झालेलं आहे. जे जे लोक आमच्या भांडणात पडले होते किंवा त्यावेळेस भांडणात त्यांनी उपयोग करून घेतलेला होता, शेवटी तेच लोक आज तोंडावर पडलेले आहेत आणि शेवटी आम्ही नवरा बायको एकत्र झालो. त्याच्यामुळे नवरा बायकोच्या भांडणात कोणीच पडत नाही.
बापरे, गणेशजीनं नाव
चाललो आम्ही यात्रेत.
चाललो फिरायले. बाप स्वरा इकडून आहे. बापरे, गणेशजीने माहित आहे का माझं नाव काढलं बाबा त्यांच्या हातावर.
पप्पा तर म्हणत होते की आता स्वराजचंही काढू, स्वराजचंही काढू. मम्मी म्हणते मग रेणुताई, आई, बाबा.
पुऱ्या खानदानाचंच काढा म्हटलं तुमच्या हातावर नाव. गणेशजी दुखत आहे का? तुम्हाला घरी दाखवणार मी आता की कसं काढलेलं आहे नाव. आता सगळ्यात पहिले आम्हाला जायचं आहे पाळण्यात बसायला, पाळणे गेले नाही पाहिजे आम्हाला. तर चला, हे बघा इकडं.
तर गणेशजीनं गोंधून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही पाळण्यात बसायला गेलो. सर्व पाळण्यात आम्ही बसलो, म्हणजे जेवढे पाळणे होते ना त्या सर्व पाळण्यात आम्ही मुलांना बसवलेलं आहे. स्वराला मिकी माऊसवर ते नाही का जम्पिंग जपांग, तर त्याच्यावर स्वराने उड्या मारल्या. नंतर मग ते अगस पाळणा, त्याच्यानंतर ब्रेक डान्स, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण, असे भरपूर पाळणे होते. म्हणजे यात्रेत जेवढे कोणते पाळणे होते ना त्या सर्व पाळण्यात आम्ही दोन्ही मुलांना बसवलेलं आहे. मी गणेशजीला पण बोलत होते की चला आपण पण बसूया, आपण पण बसूया, पण गणेशजी काही बसायला तयार नव्हते. तर एका साईडने ते बघा स्वरा जे आहे ना ते बाजूच्या याच्यात उड्या मारत होती आणि स्वराज इकडल्या गाडीमध्ये ना बसलेला होता आणि मी लक्ष द्यायचं काम करत होती. गणेशजी पण एका साईडने उभे होते. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्यासाठी आमचे दोन्ही मुलं सारखे आहेत, त्याच्यामुळे आम्ही कोणालाही कमी किंवा जास्त प्रेम देत नाही किंवा करत नाही, असं काहीच नाही आहे. आणि पाळणे चालू असतानाच अचानक लाईट गेली आणि त्याच्यामुळे भरपूर लोकं घाबरले, कारण जनरेटर असते ना ते बंद झालं होतं.
स्वरा कुठे स्वरा?
जनरेटर बंद झाला आणि जनरेटर बंद झाल्यानंतर एक मुलगी हरवली. अक्षरशः ती मुलगी एवढी रडत होती, परंतु जिथं पाळणे होते ना ते तिथं पोलीस चौकी पण होती आणि ते पोलीस चौकीमध्ये त्या मुलीला घेऊन आले लोकं आणि ते पोलीस लोकं ओरडत होते की आपापल्या मुलांचा हात पकडून ठेवा, मुलं हरवण्याची भीती आहे आणि हरवले तर पोलीस चौकीत लोकं तिथं मुलांना घेऊन जातात. आणि नंतर मग लाईट आली, मग अजून पुन्हा एकदा स्वरा आणि स्वराजला आम्ही ते म्हणजे काय असतो ना असा ते पाळणा होता असा, तर त्याच्यात पण बोट होती, बोट अशी अशी हालत होती जोरजोऱ्याने, तर त्याच्यातसुद्धा स्वरा आणि स्वराजला बसवलं होतं. कारण कसं आहे, मुलांच्यासाठीच यात्रा चालू असते मला तरी वाटते. आणि मुलांना जो आनंद होत होता ना तो पाहून आम्हाला पण भरपूर असा आनंद होत होता.
स्वरा इथं बसलेली आहे, फ्रेंड्स आहेत तिचं, फ्रेंड्स सोबत बसली स्वरा. हाय कर का दीदी. आणि आम्ही इथं बसणार आहो. आणि स्वराज <laughs>
आहे.
घे बाबू, पहिले माल घेत जायचं पहिले, मी नंतर आली तर चालते, पहिले माल घेत जाय.
अरे मी आहे तर माल आहे.
तर ब्रेक डान्समध्ये जेव्हा आम्ही बसायला गेलो ना तर तिथं ना स्वराची मैत्रीण एक फ्रेंड आहे ना ती सापडली. मग तिची आई बोलत होती की स्वराला आणि तिच्या मैत्रिणीला एका पाळण्यात बसवा आणि एका पाळण्यात तुम्ही बसा. तर आम्ही अशा पद्धतीने पाळण्यात बसलो.
भरपूर पाळण्यात वगैरे बसणं झालेलं आहे, मुलं सुद्धा बसलेले आहेत आणि भरपूर एन्जॉय झालेला आहे आमचा. आणि आता बंद झालेली आहे यात्रा, 10 वाजलेले आहेत त्याच्यामुळे बंद होते. तर आता जायचं आहे जेवण करायला.
आले का?
तर पाळणे वगैरे तर भरपूर फिरून झालं होतं, प्रत्येक पाळण्यात बसून झालं होतं, बरोबर तिथं खाणंपिणं झाले होते, बलून पण घेणं झाले होते, पॉपकॉर्न वगैरे पण खाऊन झाले होते. तर स्वराचं असं म्हणणं होतं की मम्मी आज आपण बाहेर जेवण करूया, म्हणून मग पाळणे बंद झाले होते. आमच्या इथलं 10 वाजता मार्केट संपूर्ण बंद होतं, पाळणे बंद झाले आणि नंतर आम्ही रेस्टॉरंटमध्ये जेवण करायला गेलो. आणि आम्ही गेल्यानंतर लास्ट ऑर्डर त्यांनी घेतली आणि ते बोलले आता रेस्टॉरंटसुद्धा बंद होणार आहे. तर तिथं गेलो आणि स्वराच्या आवडीचंच आम्ही जेवण मागवलं होतं. तर स्वराने ऑर्डर केली होती व्हेज कोल्हापुरी आणि दाल तडका, त्याच्यानंतर आम्रखंड आणि जिरा राईस, पोळी आणि सलाद. अशा पद्धतीने आम्ही बाहेर जेवण केलं होतं, कारण आम्ही चिकन वगैरे खात नाही. म्हणजे स्वरा, स्वराज आणि मी, आम्ही अजिबात चिकन वगैरे काहीच खात नसतो. आमचं शुद्ध शाकाहारी असाच आहार आहे. कारण भरपूर जणं कॉमेंट्समध्ये मला विचारतात की तुम्ही म्हणजे हे खात नाही का चिकन वगैरे. तर कसं आहे, लहानपणापासून माझ्या घरात आई वगैरे कोणी म्हणजे खातही नव्हतं, त्याच्यामुळे मला पण सवय नाही आहे. आणि माझे पप्पा जर खात होते तर ते बाहेर जाऊन खात होते किंवा ते वेगळ्या भांड्यात त्यांचं अन्न शिजवत होते.
त्यानंच खाते ते. चला तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. लय उशीर झाला आम्हाला, यात्रेत वगैरे फिरलो त्याच्यामुळे. मी निघालो आणि रेस्टॉरंट पण बंद झालं आता. आता आम्हाला ना घरी जायला ॲटो वगैरे काहीच मिळत नाही. ते काका नाही आहेत ना, ॲटोवाले काका अकोटात नाही आहेत ना, नाही तर ते आले असते. कधी आले?
कालच आले.
पण ते झोपले असते ना आता, त्याला पहिलेच सांगून ठेवा लागते, आता नाही येत ते. रस्त्याने भरपूर असा अंधार आहे आणि आम्ही जात आहोत.
तर भरपूर असा एन्जॉय आम्ही यात्रेमध्ये केला. मस्तपैकी पाळण्यात बसलो, गणेशजींनी माझं नाव गोंदलं. ते तुम्हाला कसं वाटलं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर घरी आलो, फ्रेश झालो आणि मी आल्या आल्या सगळ्यात अगोदर दूध गरम करून घेतलं, कारण तिकडून आल्यानंतर आम्हाला 11 वाजले होते बरोबर. तर सगळ्यात अगोदर झोपायला बेड वगैरे टाकून दिला आणि स्वरा आल्या आल्या झोपली होती, कारण तिला भरपूर पाळण्यात वगैरे बसवलं, जेवण वगैरे झालं तर ती तर आल्या आल्या झोपून गेली होती. परंतु स्वराजचं ना लवकर आटपतच नाही, त्याचं खूप चालत राहते. म्हणजे त्या दिवसा तो झोप घेतो, त्याच्यामुळे रात्री काही त्याला झोप लवकर येतच नाही. तर इथं त्याचा धांगडधिंगा, व्यायाम वगैरे आणि एवढा चुटूर चुटूर बोलतो, एवढा बोलतो की अक्षरशः आपल्याला पण चूप करून देतो आणि अशा पद्धतीने तो मस्त्या करत असतो. आणि या मुलांमुळे ना आपला दिवस कधी उगवतो आणि कधी जातो ना तर हे माहिती पडतच नाही. तर thank you so much. तुम्हाला आजचा ब्लॉग आणि आमचा संडे स्पेशल ब्लॉग कसा वाटला ते कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथं स्वराजची घेणं चालू आहे औषध आणि मस्ती. आणि आता स्वराजची सगळी जबाबदारी सध्या गणेशजी घरी आहेत म्हणून त्यांच्याकडे आहे. तर ब्लॉग आता मी आटपत आहे, तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा.
सब कुछ ही मिटा देंगे।